नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिजित नारायण गुंड, राहणार लाडोळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
नमस्कार.
मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो प्लॉट आहे माणिक चमन आणि हे जे उत्पन्न आहे हे आपलं उत्पन्न आहे तिसरं पीक आहे हे बागाचं.
यापूर्वी तुम्ही कोणता ब्लोअर वापरत होता?
सर, मी यापूर्वी लोकल कंपनीचा ब्लोअर वापरत होतो.
ओके.
आपल्याकडे त्यावेळेस स्वराज ट्रॅक्टर होता आणि लकी ड्रॉमधनं माझा नंबर लागलेला सहाशे लिटरच्या ब्लोअरसाठी, पण ते स्वराज ट्रॅक्टर असल्यामुळं त्याला हजार आर पी एम असल्यामुळं आपल्या ब्लोअर त्या ट्रॅक्टरसोबत मॅच होत नव्हता म्हणून कॅन्सल केला त्यावेळेस.
ओके ओके
मग ती माझ्याच नावावरचा ब्लोअर मी माझा चुलत भाऊ जे आहे संतोष गुंड त्याला दिलेला आहे आणि त्याचा रिझल्ट बघितल्यानंतर मलाही असं वाटलं की खरंच आपण सुद्धा mitra blower घ्यायला लागेल.
हो. हां. मित्रा ब्लोअरबद्दल माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
आणि त्याला मित्रा ब्लोअरबद्दल माहिती म्हणजे ही लकी ड्रॉमध्ये नंबर लागलेला, त्यामुळं चुलत भावाचा रिझल्ट डोळ्यासमोरच बघायला मिळाला ना, रोज त्याच्या प्लॉटमध्ये जाऊन येऊन. आणि माझ्याकडे बी त्यावेळेस ब्लोअरच होता.
हां.
तर ज्या वेळेस लोकल ब्लोअरवाले बोलत होते की कुठला तरी ब्लोअरच आहे, एवढं मोठं भांडवल गुंतवायचं काय काम आहे, तर तुम्ही बघू शकता दोन वर्षापूर्वी माझा कधीच कॅनॉपी एवढी नव्हती, शेंडा कधीच ह्या अवस्थेत चाललेला नव्हता.
हां.
आज घराच्या पुढं माझी बावीस ते पंचवीस पानं आहे ती आणि तुम्ही बघू शकता मालाला चकाकी कशी आहे, साईज कशी आहे. ही माणिक चमन व्हरायटी आहे, सुपर व्हरायटीसारखा तुम्हाला ही पाकळी बाज तुम्हाला माल दिसतोय. ही फक्त जी रिझल्ट आहे ही मित्रा कंपनीच्या ब्लोअरचा आहे. तुम्ही कुठेही बघू शकता, प्रत्येक घड काडीला ह्या तीन घड आहेत, तुम्ही बघू शकता ही काय साईज आहे.
मित्रा कंपनीमुळे तुमचा जास्त फायदा काय झाला?
मित्रा कंपनीमुळे माझा एवढा फायदा झाला की यापूर्वी जे मी लोकल कंपनीचा ब्लोअर वापरत होतो तो ब्लोअर मला ह्या एकोणपन्नास गुंठ्याला तीनशे लिटर पाणी जात होतं आणि प्रेशर फक्त दहावर ठेवून सुद्धा, त्या ब्लोअरचा प्रेशर दहावर ठेवून सुद्धा स्वराज ट्रॅक्टर सगळ्यात जास्त स्पीडला असलेला ट्रॅक्टर हाय फर्स्टवर चालवून मला तीनशे लिटर पाणी जात होतं.
हां. हं. ओके.
मग त्यानंतर मी ती ब्लोअर आणि ट्रॅक्टर विकल्यानंतर आज ह्या ब्लोअरमध्ये मी ही एकोणपन्नास गुंठ सतराशे बुड आहे ती आपली, ही आठ चारची लागणार एकोणपन्नास गुंठ रान मी दोनशे लिटर ब्लोअरमध्ये घेतोय. आणि विशेष म्हणजे मी चार चार घन कधीही चालू करत नाही, तीन तीन घनापर्यंत माझी जी छाटणी आहे ती दोन ऑक्टोबरची छाटणी आहे. तुम्ही बघू शकता इथं माझ्या पानावर कुठलाही कुठल्याही रोगाचा स्पॉट हे काय सुद्धा नाही.
ओके.
सलग अठ्ठावीस दिवस पाऊस असताना सुद्धा तुम्ही बघू शकता ह्या मित्रा कंपनीच्या ब्लोअरचा रिझल्ट कुठेही तुम्हाला एकही स्पॉट असलेला दिसणार नाही.
मित्रा कंपनीची सर्व्हिस कशी वाटते तुम्हाला?
मित्रा कंपनीची सर्व्हिस एक नंबर आहे. रोहित साहेबांना जर फोन केला तर दोन ते तीन तासाच्या आत बार्शीवरून लाडोळे जे जास्त अंतर नसल्यामुळे दोन ते तीन तासाच्या आत त्यांचा जी मेकॅनिक आहे ती येऊन आपली जी शंका आहे ती सगळी शंकेचं निरसन केल्याशिवाय जात नाही.
हां. ओके.
तर
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना जर तुम्हाला उत्पन्न भरघोस मिळवायचं असेल आणि भरघोस उत्पन्नासोबतच क्वालिटी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मित्रा कंपनीचा ब्लोअर वापरा आणि त्यानंतर रिझल्ट आलेला परत तुम्ही म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
हां.
लोकल कंपनीचा जर ब्लोअर वापरत असाल तुम्ही तरी मित्रा कंपनीचा ब्लोअर वापरा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल, औषधाची बचत होईल तुमची.
ठीक आहे, ओके.